अगं सुनबाई, अशी काय चालालीस?
बरं बरं बरं.
आता तुझं लग्न झालंय, जरा मान खाली घालून नीट चाल.
असं चालू का सासूबाई? ठीक आहे ना?
सुनबाई, जरा जावेच्या पोरांचा अभ्यास घे.
हां, बरं बरं, घेते. या या, बसा रे, या या, अभ्यास घेते या. शेंबड्यानो, कोरट्यानो, तुमचं तुम्हाला अभ्यास करायला येत नाही का रे? हां, मरा तर तिकडे तुमच्या आईबापांकडं. नाही नाही नाही, करा करा बाळांनो, करा अभ्यास.
काय झालं सुनबाई?
बघू तुम्हाला काय येते दाखवा. तुम्हाला काय नाही आलं ना मला विचारा, तोपर्यंत मी हे काम करते. हां.
अगं सुनबाई, अशी काय दारातच बसले?
नाही हो, सकाळपासून तुम्ही 100 लोकांच्या पाया पडायला लावल्या ना, म्हणून म्हटलं इथंच बसूया खाली. जसं लोक दारातनं बाहेर येत, जसं लोक दारातनं आत येतील तसं मुडकं टेकवायचं, पाया पडायचं, त्यांना आत पाठवून द्यायचं. कशाला वाकत बसायचं 10 वेळा, बरोबर ना?
अगं सुनबाई,
हा सासूबाई.
10-12 जणांचा स्वयंपाक करायचा आहे, तेवढा कर.
बरं, 10-12 जणांचा स्वयंपाक मीच करू का? तुम्ही सगळे बसून खाताय, तुम्ही सगळे बसून राहा, हां मी करते. हां हां, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आहो आहो, अरे ऐक की माकडा, बाहेर आहेस.
काय ग सुनबाई, काय झालं?
आहो, जरा खुर्ची घेऊन मला ते वरची भांडी काढून द्या ना, स्वयंपाक करायचा आहे. माय कसल्या घरी दिले गाय मला, नुसतं मला सगळे छळतात. सासू पण तसली आणि नवरा पण तसलाच, आणि ती नंदची पोरं तर काय बाबा, नुसता डोक्याला ताप लावलाय नुसता. इकडे येतात तिकडे येतात, मामी हे मामी ते. अगं मी आपल्या घरात अख्ख्या आयुष्यात जेवढं काम केलं नाही तेवढं रोज करायला लागायले. आणि ती सासू घुबड तोंडाची, इकडे येते तिकडे येते, पदर घेऊन बस पदर घेऊन बस. आता पदर मला स्टॅपलरने चिटकवायला लागेल. माय मला घेऊन जा गं, जरा पण लोकं चांगली नाही.
काय ग सुनबाई, काय झालं?
हां हां, सगळी चांगली आहेत, सगळी मस्त आहेत, मस्त आहेत, मजेत आहेत सगळी. मी पण खूप आनंदात आहे. माझी काही काळजी करू नको. हां, ठेवते.
अगं सुनबाई, एवढ्या सकाळ सकाळी काय करायला आलीस?
मॅगी, मला भूक लागल्या.
अगं तुझ्या एकटीसाठी नाही, सगळ्यांसाठी नाश्ता कर माय.
करते. मी आईच्या घरी भूक लागली की मॅगीच खायची ना.
ताईच्या घरी नाही बाई, इथं सासरी आलीस.
करते करते, हां, सगळ्यांसाठी सगळा स्वयंपाक करते.
अगं सुनबाई, असं दात काढू नये, आता तुझं लग्न झालं.
परत हसणार नाही सासूबाई आता.
मोठमोठ्याने हसू नये ग.
हो हो, मी आईच्या घरी अशीच हसायचे ना. बरं बरं, हळूहळू हसेल ना असं.